चंद्रपूर वणी आर्णी लोकसभाची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि दोन दिवस प्रचाराला आता थांब उरलेले आहे. अशातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक नेते आणि कलावंत प्रचार सभाला उपस्थित होत आहे. आता चंद्रपूरमधून नवीन एक उपक्रम राबविण्यात येत आहे की सोळा तारखेला जवळपास एकवीसशे बूथ येथील कार्यकर्ते प्रत्येक घरी जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा नमस्कार पत्र देणार आहे. आपल्यासोबत चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघाचे बीजेपीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार आहे. मला एक सांगा भाऊ की नेमके सोळा तारखेला कसे पोहोचणार आहे, किती कार्यकर्ते आहे आणि मोदीजी इथे आले होते त्यांनी काय म्हटलं?
नाही, साधारणतः उद्या आम्ही मोदी प्रणाम देशासाठी प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचून, त्यांच्या घरापर्यंत पोहोचून आम्ही आपला जाहीरनामा, माननीय मोदीजींचं आवाहन हे आपण प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्यासाठी उद्या दोन हजार एकशे अठरा बूथवर या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. आणि यामध्ये आपण मतदारांना आपली भूमिका सांगतोय की देशासाठी, देशाच्या प्रगतीसाठी, देशाच्या उन्नतीसाठी आपल्या सर्वांचा मतरूपी आशीर्वाद, जात पात धर्म न पाहता देशासाठी मतदान करा. मतदान एक पवित्र कार्य आहे, मतदान एक राष्ट्रीय कर्तव्य आहे. हे राष्ट्रीय कर्तव्य आपण पूर्ण केलं पाहिजे आणि त्या दृष्टीने मतदारांशी संवाद, संपर्क करत हा मोदी प्रणाम, मोदीजींच्या तर्फे आपल्याला हा निरोप आहे, संदेश आहे की तुम्ही मतदान करा व मतदान सुद्धा देशाच्या विकासासाठी करा.
अनवर शेख, Jai Maharashtra, चंद्रपूर.